हाय, हॅलो, नमस्ते. From Indian Kitchen मध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण कच्च्या फणसाची भाजी कशी करायची हे बघणार आहोत. थोडा उशीरच झालेला आहे, पण तरी अजूनही छान कच्चे फणस बाजारात येत आहेत आणि याची भाजी कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. <clears throat> हा असा पूर्ण फणस मी आणलेला आहे आणि यामध्ये ना थोडासा चीक असतो, तुम्ही इथे बघू शकतात. याच्यावर चिरलेला फणस ठेवला गेला असेल ना, त्यामुळे याला असा चीक लागलेला आहे वरतून. आता फणस कसा चिरायचा हे इथपासून आपण पूर्ण भाजी कशी करायची सगळी प्रोसेस स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. आता आपण ज्या ताटामध्ये ही भाजी चिरणार आहोत त्या ताटाला आपण तेल लावून घेणार आहोत, जेणेकरून त्याचा जो चीक आहे तो चिकटणार नाही आणि ताट स्वच्छ करताना त्रास होणार नाही. यानंतर आपण ज्या सुरीने किंवा विळीने चिरणार आहोत त्यालाही आपण व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि आपल्या हातांनाही व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे चीक चिकटत नाहीत आणि स्वच्छ करताना त्रास होत नाही. आता आपण याला छान व्यवस्थित सुरुवात करूया चिरायला. याचा जो पुढचा भाग आहे इथून आपण याचा थोडासा देठाची बाजू काढून घ्यायची आहे, ही आपण काढून घेऊया. आणि तुम्ही इथे बघू शकतात या पद्धतीने यातून बराच चीक बाहेर पडत असतो, इथे दिसेल तुम्हाला. हे असा पांढरा चीक असतो फणसामध्ये आणि हीच थोडंसं स्वच्छ करण्यासाठी त्रासदायक असतं. पण आता हे आपण एका कपड्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याने व्यवस्थित हा चीक असा सगळा स्वच्छ करून घ्यायचा आहे. ह्याच्याने आपल्याला चिरतानाही त्रास होत नाही. सुरुवातीला जो देठाचा भाग असतो ह्याच भागातून जरा जास्त चीक निघतो, आतमध्ये पण चीक असतो पण एवढ्या प्रमाणात नाही निघत. आता आपण हे बाजूला ठेवूयात आणि फणस चिरायला घेऊया. तर आपल्या सुरीला आणि ताटाला तेल लावलेलं असल्यामुळे याच्यातून जास्त जो चीक निघेल तो चिकटणार नाही आणि स्वच्छ करायला त्रास होणार नाही. आता आपल्या याला आपण याला असेच जेवढं आपल्याला हवं आहे तेवढे याचे आपण गोल गोल अशी काप करून घेऊया. आपल्याला साधारण अर्ध किंवा थोडंसं कमी एवढं मी आता इथे फणस वापरणार आहे. सगळं फणस मला इथे लागणार नाही आहे, त्यामुळे मी जेवढं हवं आहे तेवढंच फणस इथे चिरून घेणार आहे आणि उरलेलं फणस आपण असंच स्वच्छ करून त्याचं चीक काढून व्यवस्थित ठेवून देणार आहोत, जेणेकरून ते पुढच्या वेळेला आपल्याला वापरता येईल. आता ह्याच कपड्याने तेल लावलेलं आपण हे असं स्वच्छ करून घेऊया. तुम्ही ते बघू शकता आता आतमधल्या बाजूला जास्त चीक निघत नाहीये, फक्त जो मधला गोल असतो त्याच भागातून जरा जास्त चीक निघतो. तर याच पद्धतीने अजून एक काप आपण इथे करून घेऊया.
आणि यानंतर आपल्याला याच्या व्यवस्थित छोट्या छोट्या फोडी करायच्या आहेत. आता हे काप मी करते तोपर्यंत तुम्ही recipe ला लाईक करायला विसरू नका, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आता याचे आपण असेच छान छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत. आणि हा जो वरचा साल असतं याचं, हे बरेचदा असंच असं शिजायला टाकतात आणि शिजून झाल्यानंतर मग ते सहज निघून येतं. पण कसं होतं, फणस कितीही धुतलं तरी त्या भागामध्ये असे काटाळं असतं ते वरतून, त्याच्यामुळे किती धुतलं तरी थोडंफार त्यामध्ये राहते घाण. त्यामुळे मी हे साल असं काढून घेते. साल असंच काढून घेतलं तरीही चालतं किंवा तसंच तुम्ही शिजायला टाकलं तरीही चालेल, पण मी इथे साल काढून घेणार आहे आणि मग शिजायला टाकणार आहे. याच पद्धतीने आपण आता ह्या सगळ्या फणसाच्या फोडी करून साल काढून इथे शिजायला टाकून घेणार आहोत. तर फणसाचे बरेच प्रकार केले जातात, आपण ते पुढील व्हिडिओमध्ये बघूया. आज आपण इथे कच्च्या फणसाची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. आता हे सगळे काप करून झालेले आहेत आणि आपण कुकरला याला छान एक ते दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. आता इथे आपली कुकरला हे शिजवून झालेलं आहे. इथे सुरी बघाल तुम्ही, व्यवस्थित आतमध्ये जाते आहे. फणस कच्चं असल्यावर जास्त शिट्ट्या करायची गरज नाही पडत, साधारण एक ते दोन शिट्टीमध्ये फणस शिजतं. आता हे आपण ह्या पाण्यातून काढून घेऊया, कारण थोडाफार जो चीक असतो तो या पाण्यात उतरलेला असतो. आपण हे यातून काढून घेऊया दुसऱ्या भांड्यामध्ये. आता हे आपलं काढून झालेलं आहे. आता पुढची प्रोसेस आपल्याला करायची आहे. याकरता तुम्ही इथे ताट घ्या, तुमचं चॉपिंग बोर्ड असेल तो घ्या, काही चालेल. आणि एक मुसळी घ्यायची आहे, पाटा वरवंटा असेल तर बेस्ट, पण नसेल तर आपण या पद्धतीने करायचं आहे. आता हा जो थोडासा जाडसर भाग असतो ना, तो आपल्याला याचा ठेचून घ्यायचा आहे, जेणेकरून आतल्या ज्या कुयऱ्या असतात त्या मोकळ्या होतील. कुयऱ्या म्हणजे जे आतमध्ये रेषा रेषांचा भाग असतो, असं रेषा जे फणस असतं गऱ्यांच्या बाजूचं, तो भाग सगळा असा छान मोकळा होतो. तुम्ही इथे बघू शकता हे या पद्धतीने ह्या ज्या रेषा असतात ना, याला कोयरी म्हणतात. हे सगळं असं छान मोकळं करून घ्यायचं आपल्याला. आणि जो ह्याचा फणस आपलं खूप कोवळं होतं, त्यामुळे आतला जो भाग आहे तो जास्त नव्हता, पण जर को एवढं कोवळं फणस नसेल तर जो आतला गोल भाग असतो ना, तो आपल्याला काढून टाकायचा आहे, तो वापरायचा नसतो.
आता इथे आपल्या ज्या फणसाच्या बिया आहेत त्यासुद्धा अगदी कोवळ्या आहेत. आपण हे सगळं असंच्या असं घेणार आहोत. हे असं या पद्धतीने आपल्याला ठेचून घ्यायचं आहे आणि मोकळं करून घ्यायचं आहे. याच पद्धतीने आपण इथे सगळे हे जे तुकडे आहेत आपले हे व्यवस्थित मोकळे करून घेणार आहोत, जेणेकरून ते सगळं बारीक बारीक छान वे वेगळं वेगळं होईल आणि भाजी छान मोकळी मोकळी होईल आपली. या पद्धतीने आपण हे सगळं असं ठेचायचं आहे. साधारण जो आपण साल काढला ना त्याच्या बाजूचा भाग असतो तो थोडा कडक असतो आणि आतला जो गोल भाग असतो तो थोडा कडक असतो. तिथे जर ठेचलं तर सगळं व्यवस्थित मोकळं होतं. तर आपण हे असंच छान सगळे व्यवस्थित ठेचून मोकळे करून घेऊया. आता हे आपलं छान सगळं असं व्यवस्थित तुम्ही इथे बघू शकाल, छान सगळं व्यवस्थित मोकळं मोकळं झालेलं आहे. आणि आता आपल्या याला भाजीला जे लागणार आहे त्यासाठी आपण इथे घेतलेलं आहे कूट, ओलं खोबऱ्याचं किस, खोबरं खोवून घेतलेलं आहे आणि आपले जे रेग्युलरचे मसाले असतात फोडणीसाठी लागतात ते मोहरी, जिरं, हळद, हिंग, लाल तिखट, धना पावडर आणि गोडा मसाला आपण इथे वापरणार आहोत. गोडा मसाला नसेल <clears throat> तर तुम्ही इथे गरम मसालाही वापरू शकता. त्यानंतर फोडणीकरता आपण कढीपत्ता घेतलेला आहे. तेल कढईत गरम करायला ठेवलेलं होतं. तेल तापलं की यामध्ये आपण टाकणार आहोत एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं आणि अर्धा चमचा हिंग आणि कढीपत्ता. हे छान तडतडू द्यायचं आहे आणि हे तडतडलं की आपण यामध्ये टाकणार आहोत हळद. याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे जेणेकरून आपली फोडणी जळणार नाही आणि हळद काळी होणार नाही. तर हे झालं की आपण यामध्ये टाकणार आहोत लाल तिखट, धना पावडर आणि गर जो आपण गोडा मसाला घेतला आहे तो. साधारण दोन चमचे मी इथे गोडा मसाला, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा धना पावडर वापरलेली आहे. आता हे हलवून यामध्ये आपण लगेचच पटकन आपलं जे फणस होतं मोकळं केलेलं ते आपण यामध्ये टाकून घेणार आहोत आणि हे व्यवस्थित हलवणार आहोत. याला छान एकत्र करून घ्यायचं आहे. आता ही भाजी दोन पद्धतीने करता येते. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही सुकीसुद्धा ही करू शकता. अगदी वाफेवर वाफवून घ्यायचं आहे. असंही फणस आपण आधीच शिजवलेलं असल्याने त्याला फक्त वाफेवर वाफवलं तरीही चालतं.
आणि दुसरं म्हणजे थोडंसं पाणी टाकून आपण हे ग्रेव्हीसारखी रस्सा भाजी असते तशीही करू शकतो. पण इथे मी अगदी थोडंसं रस्सा ठेवणार आहे आणि वाफवून ज जशी घेतो तशीच करणार आहोत. आपण आज त्या पद्धतीने ही भाजी बघणार आहोत. याला रस्सा ठेवायचा नाही आज. सो आता आपण याला छान व्यवस्थित एकत्र करून घेऊया. हे छान एकत्र झालं आहे. आता आपण याला चवीपुरतं मीठ टाकणार आहोत यामध्ये आणि परत याला व्यवस्थित हलवून घेऊया, जेणेकरून मीठ सगळीकडे छान लागेल. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आणि हे सगळं करताना मी गॅस लो फ्लेमवर ठेवलेला आहे आणि साधारण दोन मिनटं दोन ते तीन मिनटासाठी आपण याला झाकण ठेवून वाफवून घेऊयात. दोन ते तीन मिनिटांनी तुम्ही इथे बघू शकता अतिशय छान रंग आलेला आहे भाजीला. आणि याला थोडंसं खालीवर करून घेऊयात. त्यानंतर आपण यावर थोडासा पाण्याचा शिपका मारणार आहोत, जेणेकरून भाजी आपल्याला अगदीच कोरडी कोरडी नको आहे खाताना, थोडीशी ओलसरपणा त्यामध्ये हवा म्हणून आपण थोडासा पाण्याचा शिपका मारून घेणार आहोत. आणि दाण्याचं कूट आपण यामध्ये आता टाकणार आहोत. साधारण एक मोठा एक ते दीड मोठा चमचा दाण्याचं कूट आपण यामध्ये टाकलेलं आहे. दाण्याचं कूट अगदीच बारीक नाही करायचं आपल्याला, थोडंसं असं ते जाडसर दळून घ्यायचं आणि ते वापरायचं आहे. ते जा दाणे जे मध्ये मध्ये येतात ते छान लागतात. आणि थोडीशी कोथिंबीर आपण यावर चवीपुरती टाकलेली आहे. यामध्ये दाण्याच्या कुटाबरोबरच तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही काजूही वापरू शकतात. थोडा वेळ आधी काजू भिजत टाकायचे आणि ते यावर टाकले की चव अतिशय छान लागते. बरेच जण यामध्ये चणे भिजवून टाकतात किंवा चवळीच्या शेंगा भिजवून टाकतात, शेंगा म्हणजे दाणे भिजवून टाकतात. पण आत्ता इथे आपण प्लेन भाजी केलेली आहे. तर ह्याला परत एक दोन मिनटासाठी आपण वाफवून घेतलं आहे पाण्याचा शिपका मारल्यानंतर आणि आपली भाजी इथे छान तयार झालेली आहे. आपण याला एकसारखं हलवून सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आपली भाजी आपली भाजी वास खूप छान आलेला आहे, भाजी छान तयार झालेली आहे. भाजी तुम्ही घरी करून बघा, कशी झाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि आता आपण यावर सजवण्यासाठी परत वरून थोडीशी कोथिंबीर आणि ओलं खोबऱ्याचा जो आपण किसून घेतलं होतं ते टाकलेलं आहे. आता हे ओलं खोबरं आपण फोडणीमध्येही बरेच जण टाकतात, पण आम्हाला जास्त आवडत नाही म्हणून मी फक्त वरून थोडंसं ते टाकून घेतलेलं आहे. आणि आपली भाजी आता इथे तयार आहे. Thank you.